बावडा मिसळ म्हणजे Kolhapur च्या खाद्यसंस्कृतीची वेगळी ओळख आहे. आजवर अनेक सेलिब्रिटींनी चव घेतलेली बावडा मिसळ एक जानेवारीला एकशे दोनाव्या वर्षात पदार्पण करत आहे. यानिमित्त दोन मिसळवर एक मिसळ मोफत अशी ऑफर जाहीर झाली आहे. एक ते तीन जानेवारी या कालावधीत ही ऑफर असून Kolhapur आतील खवय्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांनी केलं आहे.
स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांनी एकोणीसशे तेवीस साली बावडा मिसळ सुरू केली. बावडा मिसळ म्हणजे Kolhapur च्या खाद्य संस्कृतीची वेगळी ओळख आहे. पर्यटक आणि अनेक प्रसिद्ध व्यक्तींनी बावडा मिसळचा आस्वाद घेतलाय. कसबा बावड्यातील मेन रोडवर बावडा मिसळ मिळते. सुरुवातीला शंकरराव चव्हाण, त्यानंतर त्यांचे पुत्र दिनकरराव, नातू दत्तात्रय यांनी या मिसळची ख्याती वाढवली. आता चौथ्या पिढीतील रत्नदीप चव्हाण आणि त्यांच्या पत्नी पूजा चव्हाण बावडा मिसळची चव टिकवून आहेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बावडा मिसळ एकशे दोनव्या वर्षात पदार्पण करत आहे. यानिमित्त खवय्यांसाठी खास ऑफर ठेवण्यात आली आहे. दोन मिसळवर एक मिसळ मोफत अशी ऑफर एक ते तीन जानेवारीपर्यंत जाहीर झाली आहे. सकाळी साडेआठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बावडा मिसळ मिळते. एकशे दोन वर्ष जुन्या Kolhapur आतील बावडा मिसळला खवय्यांनी भेट द्यावी असं आवाहन चव्हाण कुटुंबियांनी केलंय.